बुलढाणा जिल्ह्यातील धोत्रा भनगोजी येथील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. याच आंदोलनाला आज केंद्रीय राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी भेट दिली आणि अधिकाऱ्यांना थेट फोनवरून आदेश देत रस्ता खुला करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. बुलढाणा तालुक्यातील धोत्रा भनगोजी येथे गेल्या 3 दिवसांपासून 10 शेतकरी रस्ता द्या, पेरणी करू द्या अशा मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. कारण शेजारील शेतकऱ्याने रस्ता अडवल्याने या शेतकऱ्यांची सुमारे 50 एकर शेती अजूनही पेरणीपासून वंचित आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर आज केंद्रीय राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी थेट उपोषणास्थळी भेट देत शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. तेथेच उपस्थित अधिकाऱ्यांना फोन लावून त्यांनी खडसावत म्हटले, तुमचे काम फक्त निकाल देऊन सही करणं नाही, अंमलबजावणी करायची आहे. उपोषण करणारे शेतकरी आणि महिला रस्त्यावर बसले आहेत. गायकवाड साहेबांना मी फोन केला आहे, रस्ता खुला करा, तुमचे अधिकार गाजवा. राज्यमंत्री जाधव यांनी सांगितले की पेरणीचे दिवस सुरू असताना कुठल्याही शेताची शेती पडीक राहणे शासनाला स्वीकारार्ह नाही. शासनाने तहसीलदारांना विशेष अधिकार दिले आहेत की गरज भासल्यास तातडीने रस्ता खुला करता येतो. त्यामुळे चिखली तहसीलदारांना त्यांनी तातडीने रस्ता खुला करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या प्रकारामुळे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर पुन्हा एकदा बोट ठेवले जात आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राजकीय इच्छाशक्ती किती महत्त्वाची असते हेही दिसून आले आहे.
की अशा कुठलेही डिस्प्यूट असेल पण तातडीनं जर त्या पेरणी करायची असेल, शेतकऱ्याला त्याच्या शेतातलं पीक बाहेर काढायचं असेल तर तातडीनं त्या ठिकाणी रस्ता देण्याचे अधिकार तहसीलदाराला आहेत आणि त्या पद्धतीनं धोत्रा भनगोजीला कारवाई करण्याच्या संबंधित सूचना संबंधित चिखलीच्या तहसीलदाराला दिलेल्या आहेत.